कथा विश्व या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण अण्णाभाऊसाठी लिखित कथा निळू मांग ही कथा ऐकणार आहोत तोफ तयार झाली गोळा भरला होता बत्तीवाला बत्ती घेऊन बत्ती पुढं आला आणि तो सा साजूरचा निळू मांग हातात काळी टोपी घेऊन तोफेकडं चालू लागला त्याचं प्रत्येक पाऊल मजबूत पडत होतं तो निर्भय होता आता आपण मरणार आहोत हे त्याच्या गावीच नव्हतं त्याला कसलीच भीती नव्हती तो वर सरळ तोफे पुढं जाऊन उभा राहिला सर्वसाहेब दुचित झाले त्यांनी एकमेकाकडं नजर टाकली गंभीर चेहरे केले काहीतरी बोलावं असं त्यांना वाटू लागलं हा निळू मांग आता तोफेच्या तोंडी जाणार याची काळजी वाटू लागली अखेर एक वरिष्ठ अधिकारी दुःखी सौरात म्हणाला प्रभू तुझ्या आत्म्याला शांती देव तुला क्षमा करो आता तू प्रभूकडं जाणार जर तुला काय बोलायचं असेल तर बोलून घे आता तू मरणार जगातून जाणार तुझा शब्द उमटणार नाही ना बोल काही इच्छा असेल तर सांग हे ऐकून निळूला नवल वाटलं मनाशी तो पुटपुटला मला तोफेच्या तोंडी देऊन मोकळी होणारी ही माणसं आता या शेवटच्या घडीला माझं इतकं कौतुक का करीत असे आहेत मी यांचा इतका लाडका कधी होतो आणि उघडपणे म्हणाला म्हणजे साहेब मी आता मरणार आणि मी मरता मरता बोलावं असं तुमचं मत आहे पर कुणासांग बोलू माझी घोडी तिकडं उभी आहे माझी माणसं तिकडं उभी आहे तिने मी बोलायचं म्हणजे वाईज जडच आहे मला वाईज विचार करू द्या आणि निळे विचार करू लागला आपण खुरप्याच्या आणीपासून थेट तोफेच्या तोंडापर्यंत कसा आलो याचाच तो विचार करू लागला आणि कुणी कुणी का आणलं या प्रश्नाचं निळू उत्तर शोधू लागला साजूर गावात निळू मांग एक सज्जन गरीब माणूस म्हणून ओळखला जात होता प्रत्येक माणूस निळूला मान देत होता निळू कोणाची थुंकी ओलांडत नव्हता कुणाच्या पाचोळ्यावर पाय देत नव्हता भरपूर उंची अंगात भरपूर बळ रंगानं सावळा आणि चेहऱ्यानं गावात तो उजवा होता त्याच्या वयाला नुकतंच बावीस वर्ष लागलं होतं पण तो शांत होता आई काकू नानी वहिनी अक्का असं म्हणून तो गावचा लाडका झाला होता त्याला फक्त आई होती आईनंच त्याला जगून वाढवला होता लहानपणापासून उर्धापर्यंत सर्व लोक निवडला चांगला माणूस म्हणत होते अब्रुदार म्हणून त्याची गावात ख्याती होती साजूर गाव कोयनेच्या काठावर वसला होता नदीकाठी मका ऊस ही मी म्हणत होती कष्ट करून माणसं गरीब माणसं श्रीमंत होत होती साजुरात चिमाजीनी भीमाजी हे दोन भाऊ पाटील घराण्यात जन्माला येऊन आपसात भांडत होते शेवटी त्यांनी गावचे पंच जमून आपल्या जमिनीची वाटणी करून घेतली होती पण त्याचं वैर कायम होतं धाकटा भीमा भ्याला होता जरी आपण आपला हिस्सा वाटून घेतला तरी हा थोरला चिमाजी आपल्या हाती काहीही फोडू देणार नाही असं त्याला वाटत होतं म्हणून तो एक चांगला राखण्या हुडकत होता भीमाचं उभं पीक नाही होत होतं उभा मका लुटला जात होता हळद चोरीला जात होती आणि त्याचं कुणीच मनावर घेत नव्हतं तो भीमा हैराण झाला होता तो लुटला जात होता त्याला कोणीतरी एक खंबीर राखणदार हवा होता सकाळ झाली होती साजूरगाव जागा होऊन आपल्या रोजच्या उद्योगाला लागला लागला होता नदीकडं माणसं घागरी घेऊन पळत होती पानवठ्याची पान, पान माणसांनी भरली होती कावडी कर करत होत्या निळू घागर भरून घराकडे निघाला होता वाटेत भीमा भेटला निळूचा तो प्रचंड देह फाऊन थांबला आणि विचार करू लागला निळू माझा मकाराक निला घेतोस का काय देणार निळू खांद्यावर गागर घेऊन म्हणाला मला काय कुणाचं बी कामच करायचं आहे मी तुला मनभर मकनी मनभर भात घालीन बोल कबूल का कबूल निळूला आनंद झाला उगीच उंडगं फिरण्यापरीस काहीतरी काम करावं म्हणून त्यानं भीमा पाटलाचा मकाराक राखणीला घेतला बोलणं सर्व काही ठरलं मनभर मकनी मनभर भात मिळणार याचा निवळला आनंद झाला निळूला नुकतीच गुन्हेगार म्हणून नव्या कायद्यानुसार तीन वेळची हजेरी लागली होती पण चांगला माणूस म्हणून गावानं शिफारस केल्यानं त्याला एक वेळची हजेरी द्यावी लागत होती निळू गरीब होता रात झाली की घराबाहेर पडतच नव्हता नि पडलाच तर शेजारी असलेल्या महारवाड्यात जाऊन बाबा महाराला भेटत होता त्याच्या घरी बसत होता बाबाचा निळूला मोठा आधार होता तो बाबाचा शब्द मोडत नव्हता उभ्या गावात सर्वजण बाबाला शहाणा समजत होते शिवारात मका ताल मारित होता आता हुरडा झाला होता गावात मक्याचे बिरंबे बी, दिसत होते पोरंबाळ कंस खात होती पावसाळा संप संपताच लोकापुढं नवं अन्न आलं होतं माणसं मक्याच्या भाकरी कपाळाला लावून खात होती निळून नदीकाठी भीमा पाटलाच्या मक्यात खोप घातली होती पुढं जाळ केला आणि राखणदार म्हणून मक्याची राखण करीत होता निळून भीमा पाटलाचा मका राखणीला घेतल्यामुळं गावात लोक म्हणत होते की निळू न हे बरं केलं नाही दोन हत्तीच्या लढतीत गरीब उगच पडला याचा परिणाम वाईट होणार निळू एक वेळ हजेरी देऊन मक्याची राखण करीत होता हातात कुराड घेऊन रात्रभर त्या मक्याच्या शेताभोवती पहारा करीत होता त्यानं त्या शेतात पुढं आगटी काढली होती एखादं कनिज भाजून ती खात खात तो राखण करीत होता त्याच्या खोपीपासून थोड्या अंतरावर पाटलाची वस्ती होती तो आणि त्याचा दोस्त रामू सुतार हे दोघं रात्रभर बसून चिम्याच्या मक्याची राखण करीत होते भीमाचा मकानी निळू मांग मांगानं राखणीला घेतल्यामुळं चिमाजीला राग आला होता तो भीमावर सूड घ्यायची वाट पाहत होता आणि रामू सुताराला काय करावं याचा सल्ला विचारत होता आणि निळू भीमा पाटलाच्या शेतात तयार होता सावध होता निळूवर चालून जाणं कुणाला शक्य नव्हतं त्याची कुराड काय करील याचा नेम नव्हता निळूचा तो देह पाहून चिमाजी टरकत होता पण निळूवर कसा तरी सूड घ्यावा असं त्याला वाटत होतं दिवस मावळत होता निळूला हजेरी देण्यासाठी जाणं भाग होतं तो गावाकडे निघाला होता निळू गावाकडे चाललेला पाहताच चिमाजीनं हाक मारली तो म्हणाला ए निळू मांग ये अगदी शेताचा मालक असल्याने राखण करीत बसलाईस कुठं निघालास ये पान खाऊन जा नको हजेरी देऊन येतो निळू का कुळ तिला येऊन म्हणाला वाईज माझ्याकडे नजर असू द्या आता हजेरी देऊन येतो जा पण लवकर ये चिमा म्हणाला आणि निळू गावाकडे गेला निळू दूर जाताच रामू सुतार हसला चिमा पाटलाला आनंद झाला रामू म्हणाला पाटील निळ्याची राखण करू का आणि चिमानं त्याला होकार देताच त्यानं पोतभर कंस मोडली काही भाजून खाल्लीनी नि बाकीची घरी घेऊन गेला सकाळी सकाळी मक्याची कणसं चोरीला गेलेली पाहून निळूला वाईट वाटलं तो भीमाकडे जाऊन म्हणाला रात्री हजेरीला गेलो आणि चोरांनी मला दगा दिला पोतभर मका गेला ठीक झालं पण आता सावध राहा भीमानं निळूला सूचना केली मग निळू बाबा महाराकडे गेला सर्व हकीकत सांगून म्हणाला मी हा मका राखणीला घेऊन चूक केली आता काय करू मी रोज हजेरी देण्यासाठी जाणार नाही घरचं चोर मका फस्त करणार बाबा महाराणा निळूला धीर दिला तो म्हणाला आजपासून मी येतो मळीला तू हजेरी देऊन येई पातूर मी पहारा करीन मग रातभर तू पहारा कर हे ऐकून निळूला आनंद झाला दुसऱ्या दिवशी जेव्हा निळू हजेरी देण्यासाठी गावात निघाला तेव्हा पुन्हाची माझी पाटलांना हाक मारली निळूजवळ येताच रामा रामासुतार म्हणाला काय निळू मांग राती नागी सरावर सरानं तप केला तेव्हा कुठं होतास निळू हसलानी गावात गेला त्याच्या खोपीपुढं बाबा महार पहारा करीत बसला होता त्याला पाहून सुतार चरफडून गप्प बसला निळून हजरी दिली येता येता त्यानं चिमा पाटलाच्या धडकाचा मेंढा घेतला सुताराची नवी जडणीची गाडी घेतली आणि महारवाडा गाठला मेंढाने गाडी बाबाच्या दारात ठेवून तो मळीला आला आणि म्हणाला बाबा तुझ्या दारात सुताराची नवी गाडीने पाटलाचा मेंढा उभा आहे तू लवकर जा मेंढा मारून ती गाडी चुलीला लाव मेंढा शिजवणी मला घेऊन ये पळ जा बाबा गेला त्यानं मेंढा मारला गाडी निखळून जाळली मेंढा रांधला आणि त्यातलं मांस घेऊन तो रात्री मळीला आला मग निवडून पोटभर मांस खाल्लं ढेकर दिला बाबा पुन्हा घरी गेला सकाळ झाली सुतार बोमलत आला आणि तो चिमाजी पाटलाला म्हणाला पाटील मी रात्री खालसात निघालो लोकांची तीनश्याची गाडी गेली आणि तुमचा मेंढा बी गेला हे कोण चिमाजी रवर धारण बसली त्याला निळूचा संशय आला दोन दिवस गेले रात झाली होती गावात प्रत्येक वस्तीवर जाळ धुमसत होता निळून आपल्या वस्तीवर बाबा महाराला बसवला होता आणि आपण गावात गेला होता आता निळ्या हजेरीला धावत गेला असल आपण जाऊन मांगाचा काटा काढावा या विचारानं रामसुतार निळूच्या वस्तीकडे गेला पण बाबा अंगावर घोंगड घेऊन पाटमोरा बसला होता हा निळ्याच आहे असं समजून सुतारानं पळ काढला हजेरी देऊन निळू येताच बाबा आपल्या घरी गेला चार दिवस तसेच गेले एका सकाळीच रामू सुतार निळूकडं आला त्याच्या आगटीजवळ बसलानी म्हणाला काय निळू कडक राखण करतोस लोकांची नोकरी आहे ही निळू म्हणाला पण ये सुतार परवा गाडी सरावर मेंढी सरानं तप केला तेव्हा तू कुठं होतास र हे ऐकून सुतार चरकला आपली नवी गाडीने पाटलाचा मेंढा मांगानच गारद केला अशी त्याची खात्री झाली तो काहीच बोलला नाही गुमानं उठून चिमा पाटलाकडे गेला निळूचं बोल बोल त्यानं पाटलाला सांगितला मांगानं दगा दिला आपला मेंढा मारला सुताराची गाडी जाळली आता नीळूचा बंदोबस्त केलाच पाहिजे असा विचार करून त्यानं नीळूच्या नावाची फिर्याद नोंदवली गावातील पाच साक्षीदार उभे केले निळूला अटक झाली खटला उभा राहिला पाटलानं वकिलांची फौज उभी केली कायद्याची उलता होऊन शेवटी निळूला तीन महिन्याची सजा लागली तीन महिने खडी फोडायला निळू तुरुंगात गेला विनाकारण गेला निळूनं तीन महिने तुरुंगात काढले आणि तो घरी आला तेव्हा तो जळत कळत आला ज्यांनी ज्यांनी त्याच्याविरुद्ध साक्षी दिल्या होत्या त्याच्या तो कर्दन काळ होऊन आला निळूत झालेला तो भयंकर बदल पाहून गावकरी ट्रकले साक्षीदार भयभीत झाले पोटात सुई जावी तशी ते चमकू लागले निळू काहीच बोलला नाही तो खात होता गावातील लोकांनी कसं काय निळू म्हणून त्याची विचारपूस केली पण निळू कोणाशीच बोलला नाही आठ दिवस गेलेने एका रात्री एकाच वेळी पाच साक्षीदारांची घरं एका ओळीनं पेटली अगदी ढणढणत राहिली त्यांनी दुसरी पंधरा पोटात घेतली एका रात्रीत वीस घरांची राख झाली पुन्हा चार दिवस गेलीनी पुन्हा चार घरांनी पेट घेतला त्याच्या जाळानं आजूबाजूंची दहा घरं जाळून टाकली गाव भयभीत झाला ओसाड झाला सर्वत्र राग दिसू लागली ही निळू मांगाची करणी म्हणून गाव बोलू लागला चिमा पाटलाची पाचारावर धारण बसली त्याच्या तोंडचं पाणी पळालं आणि एके दिवशी त्याच्याही घराला आग लागली गावात हाहाकार उडाला आता गावात घर घरच शिल्लक राहत नाही असं माणसं बोलू लागली सुताराचं घर तर पहिल्याच दमात जळालं होतं त्याला निळून सांगावा दिला होता की दुसरं घर बांधू नको तू जेवढी घर बांधशील ती सारी अशीच जळणार आहेत नी तो सांगावा ऐकून सुतार खोप घालून बसला होता निळू माग अर्धा गाव गाळ जाळून फरारी झाला होता रानात फिरत होता त्यानं कुराट डो घेऊन डोंगर धरला होता त्या भागातील सर्व फरारी त्याला मिळाले होते ते सर्व एक जीवानं डोंगरात राहत होते प्रत्येक चोर चोऱ्या करून घर भरत होते आणि नाव निळू होत होतं त्या भागात जेवढा गुन्हा होत होता तो निळूच करीत आहे अशी सरकारात नोंद होत होती सरकार निळूवर दात खात होतं धरणं सुटलं होतं बंदुका त्याचा शोध घेत होत्या आणि निळू मूर्ती चुकवीत होता, होता जीवावर उदार होऊन पळत होता कधी उभा राहून लढत होता त्याच्या दराऱ्यानं साजूरगाव भयभीत झाला होता निळूचा आगाजा वाढला होता त्याचं नाव ऐकताच मी मी म्हणणाऱ्यांना काप्र भरत होतं कुणीही सरकारात तक्रार करीत नव्हतं जे सरकारात कळवेल त्याचा सत्यानाश होईल ही सर्वांनाच भीती होती दूरदूरचे गुन्हेगार निळला मोठा मानून माणूस मानित होते ज्याची मदत घेत होते स्वतः चोरी करून निळला ऐती वाटणी आणून देत होते निळूच्या पाठबळानं त्यांना गगन ठेंगणं वाटत होतं निळू निर्भय झाला होता तो वाटेल ते करायला सज्ज होता तो कुणालाच भीत नव्हता आता त्यांना जगावरच चढाई आरंभली होती सकाळ झाली होती कृष्णकाठ शांत भासत होता एका डोंगरात निळू बसला होता तोच एक माणूस आला तो म्हणाला मी वारणाकाठचा आहे वारणाकाठी भेडसगावात सरकारी खजिना आहे तेवढा फोडून जन्माचं सार्थक करूया निळू तयार झाला आपली माणसं घेऊन तो भेडसगावला निघाला तो खजिना वाटेगावचा फकीरा मांग फोडणार हे ऐकून त्याला आनंद झाला त्यानं घाई केलीनी फकिराची भेट घेतली नी एका रात्री सरकारी खजिना लुटला लुटला गेला एक लाख रुपये गेले नी मग सरकार खवळले अनेक फौजदार धावू लागले मांग काढण्यात आला आणि एका मांगानं सर्वांची नावं सांगितली त्यात निळूचंही नाव निघालं निळूनं सरकारी खजिना फोडला म्हणून धरणं सुटलं रामा सुतारानं अंथरून धरलं होतं तो रोज सकाळी आपणच वाईट वागलो म्हणून कोपऱ्यात बसून तोंडात मारून घेत होता कित्येक गावकरी आपलं घर कधी पेटणार याची वाट पाहत होते कित्येकांना आपलं घर पेटलं आहे अशी स्वप्न पडत होती ते सर्व रामासुतार निचिमा पाटील यांना शिव्या देत होते निळू निर्भय होता बेडसगावचा खजिना लुटून आल्यापासून तर तो जीवावर उदार झाला होता तो दररोज मशाल घेऊन गावात शिरत होता भयान रात्री मशालीच्या प्रकाशात तो भयंकर उग्र चेहरा पाहून लोक गांगरत होते दाराच्या फटूतून निळूला पाहत होते आणि देवा ही पिढा पुढे घेऊन जा म्हणून देवावर भार घालीत होते निळून गावावर जबरदहशत बसवली होती तो मनात म्हणत होता मी गरीब म्हणून दिवस काढले रामराम केला दूर बसून तंबाखू मागून घेतली दूर बसून ती खाल्ली पण गावानं त्याचा गैरअर्थ अर्थ लावला मला दुबळा समजून तुरुंग दाखवला आता मी त्यांना मसनवटा धावणार दिवस उगत होते आणि मावळत होते निळू डोंगरात फिरत होता त्याचा दरारा वाढत होता सरकारी स्वस्त नव्हते मोठमोठे अधिकारी निवळला कैद करायला धावपळ करीत होते प्रत्येक पोलीस जीव राखून चढाई करीत होता त्याला निळूचा मारा कळत होता पिसाळलेला माणूस निळू जीव घेई गे, घेईल अशी त्या हरेकाला भीती वाटत होती सरकार इरेला पडलं आपलं सारं बळ मैदानात आणलं की निळूचा पाठलाग आरमला डोंगर वेळला रानात प्रत्येक बांधावर पोलीस उभा केला प्रत्येक जाळी वेळली प्रत्येक झाडाखाली शिपाई दिसू लागला निळू कोणला गेला त्याचं बळ कोतं पडलं त्यानं हत्यार टाकलं आणि तो सरकारच्या हवाली झाला मग साजूरगावच्या प्रत्येक कित्येक लोकांनी सुटकेचा निश्वास टाकला त्यांच्या डोक्यावरची लटकती तलवार दूर झाली नि ते एकूण निळूची म्हातारी आई रडू लागली आपला निळू फुकट फासावर जाणार याचं तिला दुःख झालं पुन्हा निळूचा खटला उभा राहिला सरकारनं कायदा आणि त्याचे किडे वकील यांचा कोर्टात खच घातला त्या सर्वापुढं एकटा निळू उभा राहिला त्याला वकील नव्हता त्याच्या वतीनं उभं राहणं म्हणजे एक गुन्हाच आहे असं वकिलांना वाटत होतं निळूच्या वतीनं साक्षीदार नव्हता हा माणूस चांगला आहे असं म्हणायचं कुणा सामर्थ्यन होतं तो एकटा होता पण निर्भय होता आपण गुन्हा केला नाही पण इमानदार आहोत पण राम्या सुतारणी चिम्या पाटील यांनीच आपणाला चिडवून या भयंकर मार्गाला लावलं तेच खरे गुन्हेगार आहेत असं त्यांचं मत होतं सरकारी खजिना लुटून ग्रहण करणारा निळू मांग हा भयंकर गुन्हेगार मानला जात होता त्याला क्षमा नव्हती न्यायाधीश त्याला कोणती कडक शिक्षा करावी याचा विचार करीत होते काळ्या पाण्यापासून फाशीपर्यंतच्या सर्व शिक्षा त्यांना सौम्य वाटत होत्या कडक शिक्षा सांगण्यात आली तो ऐकून निळू हसत म्हणाला सरकार मायबाप मी निळ्या मांग मी साजुरात तंबाखू मागून खाणारा तुम्ही माझी किंमत तोफेच्या गोळ्याच्या किंमतीची ठरवल्याबद्दल मी तुमच्या पायावर डोकं ठेवतो हो असं म्हणून निळू म मटकन खाली बसला त्यानं आपलं मस्तक जमिनीवर टेकून न्यायमूर्तीला नमस्कार केला आणि तसाच उठून बेगुमानं चालू लागला मृत्यूकडं निघाला चालता चालता तो बरोबर असणाऱ्या शिपायाला म्हणाला ए नोकरी करून फुकट पोटावरी मरू नगं मरताना तोफेच्या एका गोळ्याची किंमत घेऊन मर अर तोफेच्या तोंडी म्हणजे मामुली काम नवं तोफे पुढे उभे राहून काय बोलावं याचा निळू विचार करीत होता आपल्या गत आयुष्यातील अनेक प्रसंग आठवून तो एकाकी भावर आला हसलानी म्हणाला साहेब मी काय बोलू आता मी मरणार बोलण्यासारखं माझ्याकडं कायच नाही तुम्ही मला लवकर वाटेला लावा संपुद्या एकदाची ही कटकट -कट। तुला काही सांगावंसं वाटतंय का एका साहेबानं गंभीर होऊन विचारलं निळू शांतपणे म्हणाला सरकारी खजिना लुटला लुटणाऱ्यानं आणि तोफेच्या तोंडी जाणं बेगुन्हा निळ्या निळ्यानं बत्ती साहेब चकित झाला त्याचा धीर त्याची ती धीरवृत्तीने मृत्यूला कटाळण्याची हिंमत हे सर्व पाहून साहेबांना नवल वाटलं त्याने आपसात पुन्हा विचार केला निळूला तोफेच्या तोंडी देऊन आपण फार मोठं काहीच साध्य करू हो शकत नाही उलट निळ्याला सोडला तर लोक चकित होतील असा विचार करून वरिष्ठ अधिकाऱ्यानं निळूला सोडा असा हुकूम केला निळू सुटला अगदी आनंदाने नाचत हर्षभरीत होऊन आपल्या आईला भेटण्यास साजूकडं धावू लागला आणि तोफेच्या तोंडी गेलेला निळू परत आलेला पाहून गावकरी धूम चटली साजूरात येताच निवळनं प्रथम कोयना नदीत उडी घेतली भरपूर पोहला म्हणाला आई ह्यू निळ्या जगला मेला असता तरी हे तुझं पाणी मला अंतरलं असतं आता मी सरळ माणसासारखं वागण माणसासारखा जगन असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद